मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय भीतीदायक गोष्ट सांगणार आहे. माझं नाव रामेश्वर आहे. मी जालना जिल्ह्याच्या गावातला एक साधा शेतकरी आहे. दिवसभर शेतात नांगर चालवणं, बैलांसोबत काम करणं आणि घरातील छोटे मोठे कामं करणं हीच माझी दिनचर्या आहे. त्या दिवशीही दिवसभराच्या मेहनतीनंतर मी घरी परतत होतो. वेळ साधारणपणे रात्रीचे साडेदहा वाजले होते. चारही बाजूंनी काळोख पसरलेला होता. माझ्या बैलगाडीत एक जुना लाकडी पोत आणि काही घरगुती सामान ठेवलेलं होतं. बैल शांतपणे हळूहळू चालत होते. गावातील लोक नेहमी म्हणायचे, रामेश्वर, रात्री स्मशानाचा रस्ता घेऊ नकोस, तिथं काहीतरी विचित्र घडतं. अनेकदा लोक परत आलेच नाहीत. मी हसत म्हणायचो, अरे या सगळ्या केवळ अफवा आहेत, थोडं भीतीदायक वाटतं पण काही नाही होणार, काम तर करावंच लागतं. माझ्या आवाजात धैर्य होतं, पण मनात मात्र एक अनामिक भीती दाटून आली होती. जसं मी स्मशानाच्या दिशेने वळलो तसा रस्ता अजूनच सुनसान वाटू लागला. चारही बाजूंनी दाट झाडं आणि झुडपांमधून धुक्यांचे लोट निघत होते. वाऱ्यासोबत काही विचित्र सरसर आवाज येत होते. बैल अचानक थरथरू लागले आणि मीही काही क्षणासाठी थांबलो. माझ्यासमोर एक लांब, अरुंद आणि खळबळीत रस्ता होता, जो थेट स्मशानाकडे जात होता. दोन्ही बाजूने उंच गवत आणि झुडपांमधून जणू काही दोन डोळे मला टक लावून पाहत होते. मी मनात विचार केला, कदाचित गावकरी खरंच बरोबर म्हणत असतील. तरीही मी हिंमत एकवटून बैलांची लगाम घट्ट धरली आणि पुढे निघालो. अंधारात बैलगाडीच्या लाकडी चाकांचा चकचक असा आवाज येत होता. रस्त्याच्या मधोमध पोहोचलो तेव्हा अचानक हवेचा स्पर्श थंडगार वाटू लागला. बैल थांबले आणि अंगाने थरथर कापू लागले. मी त्यांना ओरडलो, पण ते पुढे जायला तयार नव्हते. अचानक मला जाणवलं, कोणीतरी आपल्या जवळ उभा आहे. डोळ्यांसमोर एक हलकीशी सावली हलताना दिसली. मी पटकन मागे वळून पाहिलं, पण तिथं काहीच नव्हतं. हे काय चाललंय? मी कुजबुजलो. माझा आवाजही भीतीने थरथरत होता. बैल आता पूर्णपणे घाबरले होते. तेव्हाच मला दुरून एक हसण्याचा आवाज ऐकू आला. ती हसण्याची ध्वनी एवढी विचित्र आणि लांब होती की माझ्या अंगावर काटा आला. बैल घाबरून मोठा श्वास घेऊ लागले. त्यांच्या नाकातून आवाज येत होता. माझा श्वासही वेगाने चालू होता. मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, अरे, हा वाऱ्याचाच आवाज असेल, बाकी काही नाही. रस्त्याच्या कडेला एक जुना पिंपळाचं झाड होतं. मी त्याच्या जवळून गेलो तेव्हा जाणवलं कोणीतरी माझ्या खांद्यावर हलकासा हात ठेवला. मी तत्काळ मागे वळलो, पण मागे काहीच नव्हतं. बैल आता पळून जाण्याच्या तयारीत होते. मी त्यांना शांत केलं आणि हळूहळू पुढे नेलं. मातीवर अचानक खरखर असा आवाज झाला, जणू कुणाचं पाऊल घासलं गेलं. माझं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. स्मशानाच्या जवळ पोहोचलो तेव्हा आजूबाजूला दाट अंधार आणि थंड वारा पसरलेला होता. अचानक माझ्यासमोर धुक्यातून एक सावली हळूहळू उभी राहू लागली. पहिल्यांदा माझा श्वासच थांबला. तो मनुष्य नव्हता. त्याच्या डोळ्यात लालसर तेज होतं, जे थेट माझ्या आत्म्यात घुसल्यासारखं वाटलं. बैल भीतीने थरथरू लागले आणि जागेवरच थांबले. मी त्यांना अलगद सहलवून म्हणालो, ठीक आहे रे, काही नाही, घाबरू नका. तो साया काही अंतरावर उभा होता, पण त्याची उपस्थिती इतकी तीव्र होती की माझं हृदय वेड्यासारखं धडधडू लागलं. हवेतील सरसर आणि कुजबूज ऐकू येत होती. कधी असं वाटे की कुणीतरी माझं नाव पुकारतंय, पण जेव्हा नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तेव्हा फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू आला. माझ्या मनात आता भीती आणि कुतूहल दोन्ही दाटून आलं होतं. बैल घाबरून इकडे तिकडे धावू लागले. मी त्यांना कसंबसं आवरलं आणि हळूहळू बैलगाडी पुढे नेली, पण तो साया तोही आमच्या सोबतच चालू लागला. त्याच्याकडे पाहून मी हळूहळू मागे वळून पाहू लागलो. त्याच्या लाल डोळ्यांनी एकटक माझ्याकडेच पाहिलं होतं. कधी असं वाटे की त्याचं हसणं वाऱ्यात विरून जातंय, पण नीट ऐकायला गेलो तर तिथं काहीच नव्हतं. रस्त्याची माती ओली आणि ओबडखाबड होती. बैलगाडीची चाकं प्रत्येक पावलावर आवाज काढत होती. तो साया आम्हाला सतत मागून पाठलाग करत होता. मी बैलांकडे पाहिलं, ते आता पूर्णपणे भयभीत झाले होते. क्षणभर माझ्या मनात आलं, आता हा रस्ता सोडून परत गावाकडे वळावं का? पण घराची आठवण आणि थकवा यांनी मला पुढे जाण्यास भाग पाडलं. जसं आम्ही स्मशानाच्या मुख्य फाटकाजवळ पोहोचलो तसं वातावरण अधिकच थंड आणि जड झालं. चारही बाजूनी अंधार, मोडकळीस आलेले घरं, झिजलेल्या भिंती आणि विखुरलेले दगड, सगळीकडे ओसाडपणा होता. साया आता अगदी माझ्या जवळ आला होता. मला जाणवलं की पायाखालची माती थंडगार झाली आहे, जणू कोणी माझ्या पावलांना पकडून थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. मी बैलांना आवरत हळूहळू पुढे जायचा प्रयत्न केला, तेव्हाच मला जाणवलं कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी तत्काळ मागे वळलो, पण चारही बाजूंनी कोणीच नव्हतं. तो साया आता अजून जवळ आला होता. त्याच्या लाल डोळ्यांचं तेज माझं हृदय अक्षरशः हादरवत होतं. रस्त्याच्या मध्ये एक जुनी कोरडी विहीर होती.
वर्षानुवर्षे पाणी नसलेली. मी त्याच्याजवळ गेलो तेव्हा मला वाटलं जणू कोणीतरी त्या विहिरीच्या आतून मला डोळे लावून पाहत आहे. मनात भीती वाटू लागली. बैल आता पूर्णपणे घाबरले होते. लगाम घट्ट पकडून मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. मनात म्हणालो, रामेश्वर, हा केवळ तुझा भ्रम आहे, बाकी काही नाही. पण तो साया आता आमच्या बैलगाडीभोवती फिरू लागला. कधी त्याची सावली झाडाच्या फांद्यावर चमके तर कधी मातीवर विचित्र आकार घ्यायची. हे सगळं इतकं वास्तविक वाटत होतं की मला स्वतःलाच विश्वास बसत नव्हता की मी स्वप्नात नाही. अचानक वारा जोरात सुटला. बैल घाबरून मोठ्याने फुरफुरू लागले. मी त्याच्या कानावरून हात फिरवत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच मला दूरवरून एक कुजबूज ऐकू आली, इकडे थांबू नकोस. मी थबकलो. चारही बाजूनी नजर फिरवली, पण तिथं कोणीच नव्हतं. मनात भीती आणि कुतूहल दोन्ही जागा झालं. तो साया आता हळूहळू माझ्यासमोर उभा राहिला. मी बैलांना थोडी जागा देऊन पुढे जायचा प्रयत्न केला. तेव्हाच मला जाणवलं कोणी आमच्या बैलाच्या पाठीवर बसला आहे. मी पटकन मागे वळून पाहिलं, पण तिथं काहीच नव्हतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी गवत आणि झुडपं हलकीशी डुलत होती, जणू कोणी आमच्याकडे एकटक पाहत आहे. बैल आता पूर्णपणे वेडे झाले होते. मी त्यांना शांत करण्यासाठी वारंवार हाका मारत होतो, पण ते फक्त थरथरत उभे होते. माझ्या डोळ्यांसमोर तो साया आता अजूनच मोठा झाला होता. त्याची उंची असामान्य होती आणि त्याची आकृती सतत बदलत होती. मी बैलांना पुढे ढकललं तेव्हाच तो साया अचानक आमच्या दिशेने झपावल्यासारखा झाला. मी घाबरून मोठ्याने ओरडलो, थांबा थांबा. बैल क्षणभर थांबले, पण मी स्वतःच थरथरत होतो. श्वास अडकला होता. कधी वाढायचा कधी थांबायचा. रस्त्याच्या मध्ये एक मोडलेलं झाड पडलं होतं. मी ते ओलांडत असताना त्या सायाकडे लक्ष ठेवलं. त्याचे लाल डोळे आता माझ्या आत्म्यात शिरल्यासारखे वाटत होते. कधी असं जाणवायचं जणू त्याचा हात पुन्हा माझ्या खांद्यावर ठेवला गेला. मी थरथरत होतो, पण हिंमत करून पुढे निघालो. जसं बैलगाडी स्मशानाच्या आत शिरली, तो साया अचानक गायब झाला. डोळ्यासमोर आता फक्त अंधार आणि थंड वारा उरला होता. बैल शांत झाले होते, पण माझ्या आत्म्याची थरथर अजूनही सुरू होती. मला जाणवलं त्या रात्रीच्या वाऱ्यात आजही त्याची उपस्थिती आहे. मी बैलांना हळूहळू गावाच्या दिशेने वळवलं.
स्मशानाच्या शेवटच्या टोकाला पोहोचलो तेव्हा हवा आणखीनच थंड झाली होती. रात्रीची ती शांतता आणखीन गहिरी वाटत होती. प्रत्येक सळसळ आणि प्रत्येक उजवूज भीती वाढवायला पुरेशी होती. जशी बैलगाडी गावाच्या जवळपास पोहोचू लागली तेव्हा बैल आता शांत झाले होते, पण माझ्या मनात अजूनही भीतीची थंडी बसली होती. त्या रात्रीचा अनुभव माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव बनून गेला. मी मनोमन ठरवलं, कधीही रात्री एकट्याने स्मशानाचा रस्ता धरणार नाही. त्या ठिकाणी नक्कीच काही मानवी नसलेली शक्ती होती. बैल थकले होते, पण त्यांच्या डोळ्यातील आणि माझ्या मनातील भीती अजूनही जिवंत होती. मी हळूहळू बैलगाडी वळवली आणि काहीच वेळात आम्ही गावात पोहोचलो. मित्रांनो, आता आपण गावाकडील एक दुसरा अनुभव ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया या दुसऱ्या अनुभवाला. त्या रात्री ते नक्की काय होतं? ते नक्कीच माझे आजोबा नव्हते. मग काय होतं? हा विचार आजही मला सतावतो. ह्या गोष्टीला पंधरा वर्ष झालेली असूनसुद्धा ती घटना माझ्या मनात अजूनही ताजी आहे. माझं नाव रोहन देशमुख. मी सध्या पुण्यात एका I T कंपनीत you x designer म्हणून काम करतो. मी सध्या अठ्ठावीस वर्षाचा आहे, पण माझ्या आयुष्यातल्या अनेक गोष्टीचा पाया लहानपणीच्या त्या आठवणीत दडलेला आहे आणि त्यातली सगळ्यात धूसर पण अजूनही स्पष्ट असलेली आठवण आहे माझ्या आजोबांबरोबर शेतात झोपण्याची. तो काळ वेगळा होता. उन्हाळ्याची सुट्टी सुरू होती. आई आणि मी गावाला आलो होतो. पाथर्डी तालुक्यातील खेरोरा गाव. वस्तीवर वाडा होता, मोठा जुना टोलेजंग. तिथल्या गारव्याची सर शहरातल्या एसीबंद रूमला कधीच येणार नाही. बाबा नंतर येणार होते. मी आईला हट्ट केला की मला शेतात झोपायचं आहे आजोबांबरोबर. आई पहिल्यांदा नकार देत होती, पण शेवटी माझ्या जास्त हट्टापायी ती तयार झाली. मी खूप खुश झालो. मला पुन्हा कधी असा गार वाऱ्यात, मोकळ्या आकाशात शेतात झोपण्याचा आनंद मिळणार होता. आजीला काहीतरी वेगळंच जाणवत होतं त्या दिवशी. मी तिला सांगितलं, मी आजोबांसोबत शेतात जाणारच आणि तिथे झोपणार. पण तिच्या चेहऱ्यावर एक अस्वस्थपणा होता जो मी तेव्हा ओळखलाच नाही. ती म्हणाली, आज तीन वाजल्यापासून अमावस्या लागते. मला काहीच अर्थ समजला नव्हता त्या शब्दांचा. मला वाटलं आजी असंच बोलत असावी. मी हट्टी होतो. आईच्या सतत मागे लागलो आणि शेवटी आजोबांनाच पटवलं. पण आजी मला बाजूला देवघरात घेऊन गेली. एक जुना काळसर दोर होता तिच्या हातात, एक ताईत.
ती काही क्षण डोळे मिटून काहीतरी पुटपुटत राहिली. तिच्या तोंडाचा आवाज नुसता हलत होता, शब्द ऐकू येत नव्हते. ते क्षण जरा गूढ होते, पण माझं लक्ष नव्हतं. माझा सगळा फोकस शेतात झोपण्यात होता. तिने तो ताईत गळ्यात घातला, कारसर वाटला. आजीच्या चेहऱ्यावर तेवढा एकच वेळ कठोरपणा दिसला. कोणी काही सांगितलं, काहीही झालं तरी हा ताईत काढायचा नाही, ती म्हणाली. तेच वाक्य मला अजून आठवतं. माझ्यासाठी ते काही फार महत्त्वाचं नव्हतं. तेव्हा फक्त एका खेळासारखं वाटत होतं, काहीतरी गुपित. बाबा माझे खूप कडक होते स्वभावाने. ते उद्या येणार होते, मग तर त्यांनी कधीच परवानगी दिली नसती. माझ्याकडे आजच्याच रात्रीचा चान्स होता. त्या दिवशी दिवसभर लाईट गेली आणि आज रात्री शेतात पाणी येणार होतं. आजोबांना पाणी सोडणं भाग होतं, नाहीतर सकाळपर्यंत सगळं पीक करपून जायचं. त्यांनी नाईलाजाने तयारी केली. आजी अजूनही नकार देत होती, पण आजोबांनी तिला शाश्वती दिली की मी त्याची काळजी घेईन. मीही तयार झालो. हातात छोटी बॅग, एक गोधडी आणि गळ्यात तो ताईत. मला तेव्हा माहीत नव्हतं, त्या ताईताशिवाय मी त्या रात्री परत आलोच नसतो कदाचित. आजोबा आणि मी शेतात पोहोचलो. त्या रात्री आकाश निरभ्र होतं, चांदण्यांनी भरलेलं. शेताच्या कडेला कडुनिंबाच्या तिथे एक छोटी झोपडी बनवली होती. अगदी चार माणसे झोपतील एवढी. त्यात एक छोटी चटई अंथरली होती, वर मऊ गोधडी. आजोबा माझ्याजवळ होते, नेहमीप्रमाणे शांत, मजबूत. घाबरू नकोस, मी इथेच आहे, असं त्यांनी झोपताना सांगितलं. तेव्हाही मला काही अस्वस्थ वाटत होतं, पण मी ते दडपून झोपी गेलो. पण मध्यरात्री माझ्या स्वप्नात का खरंच आजोबांचा मला आवाज आला. रोहन उठ, चल वाड्यावर, आई रागावते तुझी. माझं अंग आजही थरथरतं हे आठवताना, कारण पुढे जे घडलं ते आजपर्यंत मी कोणालाही नीटसं सांगू शकलो नाही. मी डोळे चोळत उठलो तेव्हा पहिल्यांदा काहीच कळलं नाही. अंगावर थोडंसं दडपण, जणू एक विचित्र थंडी शिरली होती. आजूबाजूला शांतता होती, खूपच शांतता, एवढं की झाडांच्या पानांची सुद्धा सळसळ मला ऐकू येत नव्हती. कुठेतरी दूर कुत्र्यांचं रडणं ऐकू आलं. पुन्हा तोच ओळखीचा आवाज आला, रोहन उठ, चल, वाड्यावर जायचं आहे, तुझी आई रागावते, बाबा आले तुझे. मी दचकून जागा झालो. मी कुठे होतो? अरे हो, मी आजोबांबरोबर शेतात होतो ना, झोपडीमध्ये.
आजोबा, मी कुजबुजलो. शरीर झोपेतून अर्धवटच बाहेर आलं होतं. अंगात किंचित जळपणा होता, पण आवाज पुन्हा आला. चल लवकर, तुझ्या बापाने मला कशाला रागवायचे? तुझ्या आईला बोल म्हणा, मी नाही म्हणालो होतो. आवाज एकदम दुरून आला, खूपच दुरून. पण माझे आजोबा माझ्यासोबत झोपले होते ना, मग अचानक कुठे गेले आणि लांबून का ओरडत होते? मी उठून बसलो. बाहेरून आजोबांचा आवाज येत होता, पण काहीतरी विचित्र होतं. आजोबा नेहमी एवढ्या रात्री उठवत नव्हते आणि बाबा इतक्या रात्री आले. मी झोपडीतून बाहेर डोकावलं. चांदण्यांचा पुसट उजेड होता, पण आकाशात पूर्ण चंद्र नव्हता, कारण आज अमावस्या होती. आजोबा खूप लांब मंदिराच्या मागच्या अंधाराट बाजूला उभे होते आणि हलक्या हाताने इशारा करत होते, ये चल लवकर. त्यांच्या आवाजात घोगरेपणा होता आणि चेहऱ्यावर राग. मी गोंधळलो. आजोबा थांबा ना, मी ओरडलो, पण माझा आवाजसुद्धा फारसा निघेना. बाबांचे नाव ऐकताच मी घाबरलो आणि धावत आजोबांच्या दिशेने जाऊ लागलो. माझ्या डोक्यात विचार, बापरे बाबा आले, आता मला ते रागावतील, पण अचानक कसे आले ते? मी धावत सुटलो. आजोबांची हालचाल खूपच वेगळी होती. पाय जमिनीला टेकत नसल्यासारखे चालत होते. ते थांबत सुद्धा नव्हते. मी मनातल्या मनात विचार करत पळत होतो. आता आजोबा मंदिराच्या मागच्या त्या अरुंद उतारावर गेले आणि तिथेच थांबले. माझ्यासमोर एक दगडी कडा होता. तिथे पाय घसरून पडलो असतो म्हणून मी जरा थबकलो. ती शेतातल्या मंदिराची वेस होती आणि त्याच्या बाजूने लांबून ते मला हाक मारत होते. मी तिथेच थबकलो होतो काहीसा विचार करत. तेवढ्यात आजोबा वळले आणि ओरडले, उडी मार लवकर, तुझ्यामुळे मला शिव्या खायला लागल्या तुझ्या बापाच्या. मी थरथरलो. हो आजोबा, मारतो. पण माझे आजोबा असे का बोलत आहेत, तेही इतक्या कठोर शब्दात? ते मला असं कधीच बोलले नव्हते. ते खूपच प्रेमळ होते. ते क्षणभर लांबून दिसणारे आजोबा जणू वेगळेच भासत होते. त्यांच्या अंगातली हालचाल अचानक इतकी वेगवान कशी काय झाली होती? मला कोडच पडलं. एरवी त्यांची चाल वयोमानाने संथ झालेली होती. मी आजूबाजूला पाहिलं. शेती, रस्ता कुठेच नाही. कुठे घनदाट झाड, कुठे ओलसर मातीचा वास, कुठे धपकन पडलेली झाडाची फांदी आणि मी.
माझा श्वास अडकत चालला होता, पण घाबरून मी उडी मारली. मी जमिनीवर पडलो तेव्हा त्यांनी पहिल्यांदा माझ्याकडे नीट पाहिलं आणि हसले. पण ते हसू थंड होतं, कोरडं, ओळखीचं नाही. ते चालायला लागले आणि मी त्यांच्या मागोमाग चालायला लागलो. ते रस्त्यावरून नाही, जंगलातून आतल्या वाटेने घेऊन जात होते. नेहमी घराकडे जायला जी पायवाट होती त्याच्या एकदम विरुद्ध दिशेने आम्ही चाललो होतो. आजोबा, आपण कुठे चाललोय? मी विचारलं. ते काहीच बोलले नाहीत, चालत राहिले. आता समोर एक विहीर दिसली, जुनाट, दगडी आणि भेसूर. तीच ती काळ्या दगडांची कुंपण लावलेली. माझी पावलं थांबली. हे काही बरोबर नाही असं अंगातल्या प्रत्येक पेशीनं सांगितलं. ते एक क्षणभर थांबले, माझ्याकडे वळून पाहिलं. आता ते पुन्हा प्रेमाने बोलले, बाळा रोहन, ये ना इकडे, काही नाही होत. पण आता त्यांच्या आवाजात प्रेम नव्हतं. तो आवाज जणू कोणी अनोळखी माणूस प्रेमाचा अभिनय करत आहे तसा वाटत होता. मी त्या विहिरीकडे पाहून तिथेच थबकलो. एका झटक्यात लहानपणातल्या त्या असंख्य सूचना आठवायला लागल्या. रोहन, कधीही त्या मागच्या विहिरीजवळ जाऊ नकोस. संध्याकाळ उलटल्यानंतर तिथे तर मुळीच जायचे नाही. स्वतः आजोबांनी सुद्धा ह्या सूचना शंभर वेळा केल्या होत्या आणि आता तेच त्यापाशी उभे होते. आई, आजी, बाबा सगळ्यांनी केवळ सांगितलं नव्हतं, ते वारंवार बजावलं होतं. माझ्या लहानशा मेंदूत हे बिंबवलं गेलं होतं की त्या विहिरीच्या अगदी आसपाससुद्धा जाऊ नये. आणि आज आज मी त्या विहिरीपासून केवळ काही फुटांवर उभा होतो आणि तेही रात्रीच्या भयान शांततेत. माझं काळीज धडधडायला लागलं. मी चढावलेल्या आवाजात हाक मारली, आजोबा. ते थांबले, डोकं वळवलं आणि हसले. पण ते हसू त्यांच्या चेहऱ्यावरचं नव्हतं, ते डोळ्यांपर्यंत पोहोचत नव्हतं. अरे ये ना, काही नाही होत तुला. तुला एक गंमत दाखवायची आहे, बघ इकडे ये. ते बोलताना त्यांच्या आवाजात एक विचित्र गोळवा होता. अगदी बालकांसाठी छळ करण्याचा प्रयत्न करत असावेत तसा. पण त्यांचं वागणं अगदी तसंच, अति हसरं, अति प्रेमळ आणि तरीही खोटं. माझ्या आत काहीतरी कुरकुरत होतं. पळ पळ, नको तिथे जाऊस. मन जोरात ओरडत होतं, पण पाय मात्र असे वाटत होते की कोणीतरी रोवून ठेवले आहेत. मी थांबलो हे पाहून त्यांना बहुतेक राग आला असावा, कारण मी बराच वेळ तिथेच तिथून उभा राहिलो आणि त्यांचे ऐकतच नव्हतो. त्यांना अचानक काय झालं काय माहीत, ते पटकन माझ्याकडे झपझप येऊ लागले, अगदी विजेच्या वेगाने.
मी क्षणभर थरकलो. त्यांचा हात पुढे आला, माझा मनगट पकडायला. पण त्या क्षणी काहीतरी विचित्र घडलं. त्यांच्या हाताचा मला स्पर्श होताच त्यांना जणू विजेचा झटका बसल्यासारखं काहीतरी झालं. ते किंचित मागे फेकले गेले. हात झटकला गेला आणि ते पाठीमागे पडले. मी हादरलो. आजोबा! मी किंचाळलो. मी धावत त्यांच्याकडे जावं, त्यांना सावरावं म्हणून पुढे सरसावलो. तेवढ्यात ते कडाडून ओरडले, ए थांब, तिथेच थांब, हात नका लावू माझ्या अंगाला. माझं पाऊल हवेतच गोठलं. मी थिजलो. त्या शब्दांचा सूर माझ्या आजोबांचा नव्हता. त्यांचा आवाज गडद झाला होता, राक्षसी वाटावा असा. हात लावू नकोस. त्यांच्या डोळ्यात मी काहीतरी बघत होतो. त्यांच्या डोळ्यांमध्ये पूर्ण लालसर चमक होती. डोळ्याच्या बुबुळात जणू रक्त साचलं होतं. ते दृश्यच इतकं भीतीदायक होतं की माझ्या गुडघ्याला कंप सुटला. मी मागे सरकलो. माझे ओठ सुकले. आता त्या आजोबांच्या शरीरात बदल होऊ लागला. त्यांचे डोळे जे नेहमी शांत कोमल वाटायचे, हळूहळू आत ओढले जाऊ लागले. काही सेकंदात त्या डोळ्यांच्या जागी दोन काळे खोल खड्डे उरले. कोरडे, निखळ काळे खड्डे. माझ्या छातीत घुसमट व्हायला लागली. माझ्या आतून काहीतरी ओरडत होतं, रोहन मागे हट, हे आजोबा नाहीत. पण मी तसाच थिजून उभा होतो. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आता त्यांचा चेहरा अधिक अधिक बदलत चालला होता. असं वाटत होतं ते जे काही होतं त्याला आता माझा राग आला होता. हे त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट कळत होतं. जणू काही एखादा हेतू त्याचा फसलेला होता किंवा मी फसवलेला होता. त्याला मला मारायचंच होतं, पण तसे करता येत नव्हते, म्हणून त्याची धुसमट होत होती. आणि मग एक भयानक आवाज आला. त्या आवाजाने जमिनीचा कंपन जाणवावा इतकी तीव्रता होती. तो ना माणसाचा होता ना कोणत्याही पक्षाचा. तो तर जणू एखाद्या भुकेल्या झपाटलेल्या जंगलातल्या भयानक जनावरासारखा भयान आरोळा होता. त्या आवाजात एक आक्रमकता आणि एक पाशवी हिंसा दडलेली होती. माझ्या छातीत धडधडायला लागलं. हातपाय सुटल्यासारखे झाले. मी अक्षरशः थरथरत होतो. हे माझे आजोबा नाहीत हे मला पहिल्यांदा स्पष्ट समजलं. त्यांचे हात खाली वाकले आणि ते चार पायांवर सरकून उभे राहिले, जसे काय ते एखादे प्राणी असावे असे. माझ्या अंगावर काटा आला. खरंच ते आता माणूस नव्हते. ते एक विकृत काळ्या सावलीसारखे, जनावरासारखे होते. चार पायांवर दगडात सरपटावी तशी शरीराची हालचाल करत आता माझ्याकडे सरकत होते. मी मागे सरकलो, धडपडलो. मी घाबरून ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज माझ्याच घशात अडकल्यासारखा झाला. माझे हात थरथरत होते, पाय हलतच नव्हते. मी असहाय्य होतो. तेव्हाच अचानक मागून ठकठक असा आवाज झाला. मागून काठीचा आवाज झाला. घोंगडीत गुंडाळलेला उंच पुरा रेखीव चेहरा असलेला एक पुरुष समोर आला. त्याच्या काठीच्या टोकांना घुंगरू लावलेलं होतं. त्या घुंगराचा आवाज एवढा तीव्र होता की जणू तो थेट त्या अंधाराला फाडत पुढे येत होता. त्याने एकदम जोरात काठी आपटली आणि काय आश्चर्य, तो चार पायांवरचा तो खोटा आजोबा सरसर करत झाडीत पळून गेला. मान तिरकी करून एक दाळकट आवाज करत तो काळोखात विरून गेला. मी त्या माणसाकडे पाहिलं आणि माझी शुद्ध हरपली. मला शुद्ध आली तेव्हा दुपार झाली होती. मी आजीच्या कुशीत होतो. आजूबाजूला बाबा, आई आणि आजी आणि समोर आजोबा पण होते. मी त्यांना पाहून दचकलो आणि उठून पळायचा प्रयत्न करायला लागलो. अंगात काहीच त्राण नव्हतं, पण आजीने मला लगेच धरलं. घाबरू नकोस बाळा, हे तुझे आजोबाच आहेत. काल रात्री जे पाहिलं ते तुझे आजोबा नव्हते. तुझ्या गळ्यातल्या ताईताने आणि हनुमानाच्या आशीर्वादाने तू वाचला बाळा. आजी तिचे डोळे पुसत म्हणाली. आजोबांनी नंतर मला सांगितलं की ते पाणी लावायला काही मिनिटे झोपडीतून बाजूला गेले होते, तर त्यांना कोपऱ्यात मी दिसलो, जो हसून त्यांना बोलावत होतो. आजोबांना भुरळ पडली आणि ते त्याच्या मागे गेले, पण तो गायब झाला. ते धावत झोपडीत आले तर मी गायब झालो होतो. नंतर थोड्या वेळाने त्यांना विहिरीजवळ एक किंकाळी ऐकू आली आणि तिथे ते आणि गडी धावत गेले. तेव्हा मी तिथे बेशुद्ध पडलेला सापडलो आणि ते मला घरी घेऊन आले. कोणालाच माहीत नव्हते मला काय दिसले, ते काय होते, एक प्राणी की एक माणूस की एक भूत. आजपर्यंत ह्या प्रश्नाचे उत्तर मला सापडले नाही. काही वाईट शक्तींबद्दल माहीत नसलेलेच बरे असते. मात्र मला वाचवायला येणारा माणूस मात्र देवरूपी होता असे आजी शेवटपर्यंत म्हणत राहिली. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.